श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. श्रीरामांनी हनुमंताला लंका कशी आहे, कुठं आहे, कुठल्या कुठल्या गुप्त वाटा आहेत हे सगळं विचारल्यानंतर आणि आता आपण सेतू तिथं बांधू आणि आपण ल लंकेला जाऊ असं श्रीराम म्हटल्यानंतर सुग्रीवाला बोलावून आजच रावणाला मारण्यासाठी प्रयाण करावे म्हणून सांगितलं. विजयादशमीच्या मुहूर्तावरती राजा रघुवीर जय आणि अफाट धन मिळवले पूर्वी जय आणि अफाट धन मिळवलेले होते. या पूर्वजांच्या सुमुहूर्तावरती लंकेला जाण्यासाठी सेना सज्ज ठेवावी. माध्यान्ही सूर्यवर आल्यावर लंकापतीला दंड करायला प्रयाण करावे, यासाठी माझे लोचन शुभशकून देत आहेत असे रघुनाथ बोलले. श्रीरामांचं वचन ऐकून सुग्रीवाला अतिस्फुरण येऊन निशाणे उभी केली, वाद्यांचा गजर केला. अंगदालाही हर्ष झाला. वानर सेनेनं टाळी पिटून रावणाला मारून जनकबाळीला आणायला सज्ज झाले. राजा सुग्रीवानं ज्याला जे काम दिलं आहे त्या आज्ञेने चालावे. नीळ महावीर सेनापतीनं मार्ग शोधून वाटेत फळं मुळं कंदमुळं कमी पडू नयेत असा मार्ग शोधावा. वानरांना विश्रांती मिळेल हेही सेनापतीने पाहावे. हे रघुनाथांचे वचन ऐकून समस्त वानरांना हर्ष होऊन रघुनाथ कृपाळू असून आम्ही श्रीरामांच्यामुळे सनाथ झालो आहोत असं म्हणून रामनामाचा गजर करू लागले. नीळ आणि अनेक वानरांनी चरणी लोटांगण घातले. कोट्यानुकोटी वानर, युवराज, राजकुमार अंगदानी सहपरिवार येऊन नमस्कार केला. असंख्य प्रकारची असंख्य वानरे वृक्ष, फळं, पुण्यझेली पुण्य झेलत श्रीरामांचा जय जयकार करत अत्यंत उल्हासानं आनंदानं नाचत चालले. हे पाहून श्रीरामचंद्र सुखावले. हनुमंतानं श्रीरामाला अंगदाने अति उल्हासाने सौमित्राला खांद्यावरती घेतले. श्रीरामांचा उल्हास पाहून सुग्रीवालाही उल्हासित झा सुग्रीवही उल्हसित झाला. श्रीराम लक्ष्मणांच्या जवळ सुग्रीव राजा घडघडाट करत दक्षिण दिशेला चालले. श्रीरामांच्या मागून जांबुवंत आणि सुषेण अत्यंत सावधानतेनं चालले. प्रत्येकाला नेमून दिलेल्याप्रमाणे ते चालले होते. सीतेला आणण्यासाठी समस्त वानर अत्यंत उल्हासाने उड्या मारत एकमेकांची चेष्टा करत रामनामाचा गजर करत चालू लागले. काही निधडे वीर सैनिक मार्ग.
वीर सैनिक मार्ग शोधायला वाटेमध्ये राक्षस आल्यास त्यांचा घात करतील असे पाठवले. वाटेत कोठेही वस्ती न करता सरळ लंकेला जायचे ही श्रीरामांची आज्ञा ऐकून श्रीरामांचं नाम गुणगुणत देशोदेशीच्या नद्या, नाले, गिरी, पर्वत, विवरे पार करत श्रीरामांच्या कामकाजाला निघाले. श्रीरामांचं कार्य वानर तहान, भूक, निद्रा सर्व काही विसरून दक्षिणमुखी चालले. विंध्याद्री, मलयाद्री अनेक वने क्षणामध्ये उल्लंघिली. नद नद्या ओलांडली. तो पुढे अत्यंत गरजत असलेला समुद्र पाहिला. श्रीराम नाम ये श्रीराम नाम घेत अवघ्या वानरांनी भुभुक्कार केला. त्याने अंबर, समुद्र, सारे त्रिभुवन कोंदले. पुढे जलाब्धीचा महासागर, मागे वानरसेना, समुद्र, मध्ये मर्यादा मेरू. धैर्याचे श्रीरामचंद्र सागर उल्लंघायला वानरवीर उल्हासाने निघाले. जसे समुद्रामध्ये मीन तळपतात तसे वानर तळपू लागले. मगरीचे तीक्ष्ण दात पाहून वानर दात विचकू लागले. समुद्रामध्ये जशा दुर्ध दुर्धर लाटा तशा वानरांचा प्रताप लाटा वेगाने दशकंठाला मारायला तीरावरती निघाल्या. श्रीराम आज्ञेने सर्व वानर समुद्र तीरावरती लंकापुरीमध्ये जायला निघाले. पुढे श्रीरामाला बिभीषण भेटेल, त्यांचे गोड निरूपण पुढील अध्यायामध्ये पाहू. या ठिकाणी भावार्थ रामायण सुंदरकांडातील श्रीराम समुद्रा तीरागमनम नामाचा चौतीसावा अध्याय समाप्त झाला. अध्याय पस्तीसावा. श्री सीतारामाभ्याम नमः. श्रीराम जगदानंद कंद सच्चिदानंद नित्य शुद्ध असून त्यांच्या स्मरणानं भवबंधनातून मुक्तता होते. सर्व वानरसेना समुद्रतीरावरती येऊन श्रीरामचंद्रांच्या समवेत उभी राहिली. इकडे लंकेमध्ये रावणाची माता कैकसी हनुमंताने लंका दहन केल्यानंतर आता राक्षसांचा अंत अगदी जवळ आला आहे म्हणून परमदुःखी होऊन नयनातून अश्रुधारा वाहू लागल्या. बिभीषणाकडे येऊन आता रावणाचा अंत आणि राक्षसांचा कुलक्षय कुलक्षय होईल, कारण तुझा ज्येष्ठ बंधू रावणाने सीता चोरून आणली आहे. श्रीरामाने सीता शुद्धीसाठी वानर धाडून सर्व निशाचरांचे निर्दाळण केले. आपल्याला अत्यंत बलाढ्य इंद्रजित त्याचाही चांगलीच खोड जिरवली. असे उत्तम पक्वान्नात विष घातलेले असेल आणि त्याचे सेवन केल्यावर निश्चितच मरण ओढवते, तसे सीतेच्या अभिलाषेनं कुल निर्दाळण होत आहे. श्रीराम जो वीर दृष्टीला पडेल त्याच्यावरती शरवृष्टी करेल. श्रीराम हा पायी चाल पायी चालणारा. त्यानं ताटिका, सुबाहू, खर, दूषण, कबंध असे चौदा सहस्र राक्षसांना मारून रणकंदन केलं. त्यातला हनुमंतही एकटा. त्याने अगदी निशंक लंका जाळून दशमुखाला गांजून समस्त राक्षसांना धाक दाखवला. लंकानाथ अविवेकी आहे. तिथं रघुनाथ आला तर श शरसंतापाने सर्व राक्षस कुळांचा घात होईल. दशानन अतिशय गर्विष्ठ असून माझे ऐकत नाही आणि तुझे तो ऐकेल, तेव्हा संपूर्ण हिताचा उपदेश त्याला कर, असे बिभीषणाला कैकसी म्हणाली. श्रीरामाला सीता अर्पण करून त्याच्याशी सख्य करावे, यातच लंकानाथाचे कल्याण आहे आणि सर्व राक्षसांचेही. रावणाने अपमान केला तरी तो सहन करून हिताच्या गोष्टी सांग. तू अत्यंत शांत असून अपमान मनात न आणता लंकापतीला उपदेश कर, असे म्हणून ओक्साबोक्शी ती रडू लागली. मातेचे वचन ऐकून बिभीषण म्हणाला, मी प्राणांतिक अपमान सहन करून रावणाला हिताच्या गोष्टी सांगेन आणि माझा घात करू लागल्यावर मी श्रीरामांना शरण जाईन. मी श्रीरामांना शरण गेलो तर तुझी कूस धन्य होईल, कुळ पवित्र होऊन त्यामुळे धरा सुखसंपन्न होईल, तीर्थ पावन होईल. श्रीरामांना शरण गेल्यानं माता कृतार्थ होईल, पूर्वज सुखरूप होऊन समस्तांचा उद्धार होईल, सर्व सुरवर आणि संसार सुखी होऊन सारे चराचर सुखी होईल. श्रीरामांचे चरणसेवन केल्यास कळीकाळ त्याला लोटांगण घालतील आणि जन्ममरण स्वप्नप्राय वाटेल. श्रीराम हा रावणाचा वैरी असून कैकसी त्याचा द्वेष करत नाही. मातृवचनाची ही थोरवी ऐकून बिभीषणाला भारी आल्हाद झाला. मातेच्या चरणावरती लोटांगण घालून सीतेला सोडव असं सांगण्यासाठी आनंदा आनंदानं रावणाकडं गेला. बिभीषणाला जाताना पाहून सीतेनं लिंबलोण उतरलं सॉरी मातेनं लिंबलो लिंबलोण उतरलं. तुझी कीर्ती पावन होऊन तू सुखसंपन्न होशील हे मातेचे आशीर्वचन म्हणजे शकून अशी खुणगाठ बांधून रावणाला भेटण्यासाठी उठाउठी निघाला. बिभीषण येताना पाहून सर्व राजकुमार प्रधान उभे राहिले. रावणानं अति आदरानं सन्मान कर सन्मान देऊन आपल्या शेजारी सुवर्णाच्या सिंहासनावरती बसवलं. बिभीषणानं रावणाला नमस्कार केला. बिभीषण रावणाला सांगू लागला, हनुमंतानं रणकंदन करून सर्व राक्षसांच्यावरती विघ्न ओढवलं आहे. सर्व लंकानगरी अग्नीने हाहाभूत झाली आहे. <clears throat> सर्व भविष्य जाणून रावणाला हिताच्या गोष्टी सांगू लागला. तू माझा ज्येष्ठ बंधू आहेस. मी तुला काही बुद्धीच्या गोष्टी सांगणं बरं नाही, पण अति अनिष्ट विघ्न आलं आहे तेव्हा मोठा म्हणजे श्रेष्ठ विचार कर. एकट्या श्रीरामाच्या वानरानं तुम्ही सर्वजण असताना सुद्धा असंख्य निशाचर त्यानं मारले, सर्व लंकापुरीचा विध्वंस केला. तुम्हा कोणालाच त्यालाही जिंकता आलेलं नाही आहे, तर श्रीरामाला कसं जिंकणार?
पुढचा थोडासा विचार करा. रघुपतीशी वैर केल्यानं सर्व राक्षस कुळाला शांती झाली. यासंबंधी मी एक उपाय सुचवतो, ज्यानं स्वार्थ आणि परमार्थ दोन्हीही साधेल. तू सीतेला चोरून आणलेस त्या अपराधाचे प्रायश्चित्त मी तुला सांगेन, ते तू करावेस आणि त्यामुळे तुला भुक्ती मुक्ती साध्य होऊन तुला परा तुला यश आणि कीर्ती लाभेल, तुझ्या कुळालाही शा विश्रांती मिळेल. सकळ पापांचे प्रायश्चित्त म्हणून रघुनाथांचे नाम स्मरावे, त्यामुळे तू सुखी होशील. आणि सर्व प्रधान मौन राहिले. कपीच्या कपीचा युद्धप्रभाव पाहून त्यांच्या बळाचा गर्व निघून गेला, पराक्रमाचा गर्व निघून गेला. मला तुला सांगितल्याशिवाय राहावेना आणि तुझे माझे सख्यही आहे आणि म्हणून सांगितले. आता हिताहित स्वार्थ परमार्थ पाहून तू निर्णय घे. बिभीषणाचे वचन ऐकून दशानन संतोषला आणि अतिशय उद्विग्न होऊन सर्व प्रधानांवरती अतिशय कोपला. एकला एक हनुमंत स्वामीचं कार्य म्हणून सर्व लंका विध्वंसली आणि आपण सर्व कळीकाळालाही अत्यंत दुर्धर अशी नगरी ती शोधून सीतेचा शोध घेऊन सर्वनाश करून कपी गेला. जळो तुमचे काळे वदन, व्यर्थ तुमचा पराक्रम. एकला वानर तुम्हाला आवरत नाही आणि श्रीरामचंद्र आल्यावर युद्धातून पळून जाल. कैकसीनं म्हणजे रावणाची माता बिभीषणाला बरोबर निरोप पाठवते की श्रीरामावरती युद्ध करणं हे योग्य होणार नाही. एकट्या हनुमंतानं एवढा आपला हाहाकार माजवला तर श्रीराम आल्यानंतर काय करेल, हे बिभीषणानं सांगायचा प्रयत्न केला. पुढे रावण कोपलेला पाहून सोळाही प्रधान रथशस्त्रांनी तयार असे वीर रावणासमोर येऊन आपला बडीवार सांगू लागले. जसा पतंगाचा थवा दिव्यावरती झेप घेतो तसे सर्व राक्षस शस्त्रास्त्रांनिशी श्रीरामांवरती चालून जाण्यासाठी निघाले. म्हणाले, रावणा ऐक, आम्ही श्रीरामचंद्र सुग्रीव आणि लक्ष्मणासहित मारायला अर्धक्षणही लागणार नाही. अंगदादी रणवीर रणी मारू आणि ज्यांनी लंकेमध्ये येऊन आकांत मांडला त्या हनुमंतालाही निमिषार्धामध्ये उडवून टाकू. या उपर जो मरणोन्मत्त वीर येतील त्यांचे निवारण बिभीषण नक्की करेल. हे ऐकून बिभीषण अतिशय संतापला आणि निर्भत्सना करू लागला. आपल्या बळाबळाचा विचार न करता तुम्ही तुम्ही कुशल वीर म्हणता, युद्धाला समोर कसे जाल? एकट्या एका वानराने सगळी लंकापुरी जाळली तेव्हा का नाही त्यांच्या समोर गेलात? हनुमंत आलेला पाहून बायकांच्यासारखे लपून बसलात आणि आता पुरुषार्थ मिरवत आहात. अशोक वनामध्ये रण हो अशोक वनामध्ये रण होत होतं तेव्हा पळून गेलात. धिक्कार असो तुमच्या पुरुषार्थाचा आणि जीवित्वाचा. रावण बिचारा भोळा भाबडा तुमच्यावरती विसंबून राहील. तुमच्या मनातले खरे कपट त्याला ओळखता येणार नाही. बिभीषणाचे वचन ऐकून समस्त प्रधान लज्जायमान झाले. तो पंचप्रधान उठले आणि आपली फुशारकी सांगू लागले. युद्धामध्ये ज्याचे हात शत्रूच्या पराभवान पराभवाचे कामी येतात तो प्रहस्त श्रीलंकेशाचा अति आप्त होता. आम्ही खड्ग, चाप, शूळ, फरशू, गदा इत्यादींनी इत्यादींची बहुत काळजी तृषित भूमी वानर रुधिरांनी तृप्त करू. रणात वानरस्वामीला मारून विजयी होऊ आणि लक्ष्मणासहित रामाला रणभूमीवरती पाडू. सुग्रीव आणि अंगदाचाही घात करून सर्व वानर मारेन. जशी ताळफळे झाडावरून गळून पडतात तशी वानरांगा करून अर्धक्षणामध्ये परत येईन. असे म्हणून रा असे म्हणून प्रहस्त रावणाला म्हणाला, तोच महोदर ज्याचे उदर दुष्ट निराशेने भरलेले आहे असा उठून तो सर्वांना युद्धामध्ये मारेन असं म्हणून सत्वर उठला. रावणाचा अतिजवळचा महापार्श्व, ज्याला बृहस्पती समान बुद्धी होती पण ती दुष्टबुद्धी होती, तो म्हणाला, मी प्रथम माझ्या शस्त्राघाताने राम लक्ष्मणांना पाडून सुग्रीवादी वानरांना घायाळ करून बोळवीन. वानरांच्या रक्ताचे पाट वाहू लागतील. सर्व राक्षस त्या रुधिरामध्ये स्नान करून मांसाहाराने तृप्त होतील. मी तुझ्या जवळ असता तू कशाला चिंता करतोस? तू खुशाल सीतेचा उपभोग घे. दुर्मुख अत्यंत रागाने उठून आपल्या बळाचा निश्चय करून गरजून म्हणाला, मला पाहून मारुती पळेल. तो अतळ वितळ सुतळ सप्तपाताळामध्ये गेला तरी त्याला धरून मी मारेन आणि मला भिवून सागरात गेला तरी त्याची शेपटी धरून भूमीवरती आपटेन आणि मग रघुनाथ आणि लक्ष्मणाचा घात करेन. तोच वज्र वज्रहन म्हणाला, माझे चक्र वानरांचा भयंकर संहार करेल. प्रहस्त महोदरांनी रावणाजवळ सुखानं राहावं. मी सर्व नर नरवानरांचा संहार करायला समर्थ आहे. असे सर्व प्रधानांनी येऊन आपापल्या परीने सर्वांचा नारा कसा नारा करत सर्वांचा नाश कसा करू ते सांगितले. ही सर्व प्रधानांची दर्पोक्ती ऐकून अत्यंत युक्तीने सर्वांच्या पुढे हात जोडून अत्यंत मृदू शब्दामध्ये म्हणाला, स्वधर्म नीतिधर्म या बाबतीमध्ये तुम्ही सर्व प्रधान अत्यंत बुद्धिमान आहात. राम रावणाच्या वैराचं मुख्य कारण धर्माधर्माचा विचार आहे. अत्यंत अधर्माने श्रीरामाच्या पत्नीचं हरण केलं हेच मुख्य वैराचं का कारण आहे. परमसती सीतेचा अतिशय अभिलाष धरला ही रावणाची खोटी बुद्धी महापापी आहे. त्या त्याच्यावरती उपाय सांगायचा सोडून तुम्ही त्याला युद्धामध्ये सहाय्य करता का? पाप्यांची संगत धरून अधोगती पावाल. सद्बुद्धी सांगितली तर दुःख वाटतं, खरं सांग खरं बोललं तर ते विषासमान वाटतं. तुम्ही सर्वच अविवेकी आणि मूर्ख आहात. दुसऱ्याचे सामर्थ्य पाहून आपण युद्ध करावे. रावण बिचारा भोळा भोळा भाबडा आहे. तुम्ही जसे झुकवाल तसा तो झुकतो. कुष्ठरोग्याला कुष्ठरोगी म्हणले तर राग येतो, तसं मी सत्य बोलतो, तुम्हाला राग येतो. तरी पण रावणाच्या हितासाठी चार गोष्टी मी बोलेन. प्रहस्त स्वतःला महापराक्रमी समजतो. त्याचा त्याच्या रणाने हनुमंतानं हनुमंताने मारला. त्याच्या मुलाला हनुमंताने मारला तेव्हा पुत्रशोकाने रडत रावणापाशी आला. तेव्हा श्रीराम सौमित्र हनुमंताला मारतो आणि म्हणतो ते सर्व मिथ्या आहे. महोदर देखील मिथ्याच मिथ्याच आहे. अखया पुत्राला मारले तेव्हा हा पळून गेला होता. महापार्श्व, दुर्मुख आणि वज्रहनू हेही मिथ्यावादीच आहेत. सप्तपाताळातून हनुमंताला धुंडून आणीन म्हणता तुमच्या देखत सर्व लंका जाळली तेव्हा लाजेनं खाली मान घालून बसलेला होतात. असंच सर्वच प्रधानांचे बोलणे समूळ मिथ्या आहे. तेव्हा लंकानाथा श्रीरामाला सीता अर्पावी आणि सर्वथा आपलं कुल वाचवावं. बिभीषणाचं वचन ऐकून सर्व प्रधान, सेनानी आणि रावण लज्जायमान होऊन अधोवदन होऊन उभे राहिले. सर्वांचा अपमान झालेला पाहून इंद्रजिताला अत्यंत क्रोध आला आणि अत्यंत आवेशाने बिभीषणाला बोलू लागला. दोघा बंधूंच्या संवादामधून विषय विरोध निर्माण झाला आणि परमक्रोध निर्माण झाला. बिभीषण श्रीरामाला शरण जाईल. या ठिकाणी भावार्थ रामायण सुंदरकांडातील बिभीषण रावण प्रधान निर्भत्सना नावाचा पस्तीसावा अध्याय समाप्त झाला. अध्याय छत्तीसावा. श्रीरामचंद्राय नमः. कपीचा पुरुषार्थ अतिप्रचंड, राक्षसे बळबंड प्रताप ऐकता लाजेने काळेतोंड झाले.
बिभीषणाने हे अतिप्रबळ हनुमंताचे वर्णन करता सर्व राक्षस तळमळू लागले. राक्षस सेना प्रधान समस्त सभा लीन दीन झाली. दशमुखाचं वदन म्लान झालं. हे पाहून बिभीषणाचं बोलणे ऐकून इंद्रजिताला अत्यंत कोप आला. अत्यंत क्रोधायमान होऊन तो बिभीषणाची निंदा करू लागला. काकाजी, तुम्ही धर्मसंपन्न, अत्यंत बुद्धिमान आणि ज्ञानी पुरुष आहात. मग खालच्या पातळीचे वचन का बोलता? सेनेची निंदा करून प्रधानांची निर्भत्सना केलीत. राम लक्ष्मणाचंच तुम्हाला जास्त प्रेम आहे. राजा रावणाला लागेल असे आपण का बोलता? तुम्ही तर सर्वांना सन्मान द्यायला हवा. तो दिलात तर संग्राम करायला अत्यंत उल्हास वाटेल. राजा तुझा ज्येष्ठ बंधू आहे, तू युवराज, दोघे अगदी विरुद्ध वाढ विरुद्ध वाढलात. ज्येष्ठाची निंदा करून रघुनाथाचे कौतुक करता. आमचा एक एक रक्षोगण म्हणजे सैनिक राम लक्ष्मणाचे भक्षण करतील. राम लक्ष्मण आम्हाला तृणसमान आहेत. सार्वभौम किती राजे आहेत? तर सार्वभौम सार्वभौम राजे यज्ञभोग घेणारे देवांना मी लंकेमध्ये आणून दास केलेले आहे. ऐरावत मोडून खाली पृथ्वीवरती पडले. त्याचे दान त्यांचे दात उपटून हाती दिल्यावर त्रिजगत चळचळा कापू लागले. माझी हाक ऐकता सर्व शूरगण खाली तोंड घालून पळू लागतात. इंद्रासहित सर्व इंद्रासहित सर्व देवांना सर्व देवांना मी बंदिवान केले आहे. तिथं काय रामाची प्रौढी आणि त्याला माकडाचे सहाय्य काय सांगतोस? बळ, नळ, नीळ, जांबुवंत, अंगद, सुग्रीव, हनुमंत हे सर्व आम्हा राक्षसांचे भक्ष्य आहे. मनुष्य हे आमचे आहार आहे. श्रीरामाचा घात करून रावणाची चिंता दूर करून सुखाने सीतेचा उपभोग घ्यायला सांगेन. मासा माझा पराक्रम तुम्ही पहाच असं इंद्रजित बिभीषणाला म्हणाला. पुढचा भाग उद्या बघू. जय जय रघुवीर समर्थ.